नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नागपंचमीच्या दिवशी तवा, चाकू का वापरत नाही जाणून घ्या व नागपंचमीची कथा. चला तर मग पाहूया काय आहे यामागचं कारण. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि महादेवाच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचं प्रतीक नाग आहे. शुक्रवार 9 ऑगस्ट रोजी नागपंचमी साजरी केली जाईल. जाणून घ्या नागपंचमीला कोणत्या वस्तू वापरू नये, त्यांचे कारण आणि नागपंचमीची कथा. श्रावण हा पवित्र महिना आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सण उत्सवाला खास महत्त्व आहे. या सण उत्सवाचे विशेष महत्त्व आहे. शुक्रवार 9 ऑगस्ट रोजी नागपंचमी साजरी केली जाईल. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि महादेवाच्या प्रतीकापैकी एक महत्त्वाचं प्रतीक नाग आहे. नागपंचमीचे महत्त्व आणि मान्यता. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी घरोघरी प्रतिकात्मक नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी घरात भाकरी, चपाती केली जात नाही. असे का होते ते जाणून घेऊया. नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू यांसारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही प्रकारच्या जमिनीचे उत्खनन करू नये. असे केल्याने सापाचे बिल जमिनीत असते, जे तुटण्याची भीती असते. नागपंचमीची कथा. एक आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी आणि त्याचे कुटुंब राहत होते. एकदा शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाल नागाच्या बिलात घुसला. त्यामुळे त्या बिलातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने त्या शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलासह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदन गंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्यांचा नैवेद्य पूजलेल्या चित्रातील नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आई-वडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. अशा प्रकारे आपण पाहिलं नागपंचमीच्या दिवशी तवा, चाकू का वापरत नाही व नागपंचमीची कथा ही देखील पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.